नमस्कार विद्यार्थी मित्रो, आपण आता इतिहासाचा जो काही पुढला एक व्हिडिओ आहे जो अठराशे सत्तावन्नचा उठाव आपल्याला मा-, पाठीमागे दिसतोच आहे, तर त्याच्यावरती हा एक छोटासा व्हिडिओ आहे ज्याच्यामधून तुमच्या संकल्पना स्पष्ट होतील, नेमकं काय ॲनालिसिस करायचं आहे आपल्याला डिस्क्रिप्टिव्हच्या अनुषंगानं हे समजेल आणि त्याचबरोबर आपल्याला वेगळ्या पद्धतीनं विचार करणं कितपत गरजेचं आहे, कसं गरजेचं आहे हेही दिसेल आपल्याला. आपण पारंपरिक पद्धतीनं जे काही पुस्तकामध्ये वाचतो त्याच्यापेक्षाही वेगळ्या पद्धतीनं आपल्याला निष्कर्षापर्यंत पोहोचणं गरजेचं असतं, हेही यातून समजेल. अठराशे सत्तावन्नचा उठाव जो आहे तो भारताच्या इतिहासाला कलाटणी देणारा उठाव समजतो आपण, कारण आपण प्र-, आधुनिक भारताच्या इतिहासाचे दोन टप्पे करतो. एक आहे तो म्हणजे सतराशे सत्तावन्न ते अठराशे सत्तावन्न आणि अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस. तर जो काही आपल्याला जो इतिहासाचा कलाटणी देणारा जो काही एक इम्पॅक्ट करणारा घटक आहे तो म्हणजे काय आहे, तर तो अठराशे सत्तावन्नचा उठाव आहे. आणि या अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या नंतरच आपण राष्ट्रीय चळवळीकडे जातो, म्हणजे भारतीय राष्ट्रीय चळवळ म्हणतो, स्वातंत्र्याकडे वाटचाल म्हणतो. तर ती स्वातंत्र्याच्याकडे वाटचाल जी आहे ती अठराशे सत्तावन्नच्या उठावापासून सुरू होते हे आपण पाहतो. मग हा उठाव का झाला, अचानक झाला का, एक दिवसामध्ये झाला का, याला काय कारण होते हे समजून घेणंही गरजेचं आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचा विचार केला जात असताना त्याची कारणं पाहणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये इम्पॅक्ट्स काय झालं, परिणाम काय झाले हे पाहणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये जे काही, अ, अ, स्टेक होल्डर्स म्हणतो आपण त्याला, ते त्याच्यामध्ये असलेले जे काही, अ, कारणीभूत घटक आहेत त्याच्यामध्ये कोणकोणते घटक कारणीभूत होते, कोणाकोणाशी रिलेटेड हा इत-, होता, त्याचबरोबर भारतीय नेतृत्व कशा पद्धतीनं पुढं आलं आणि याला इंग्रजांचा रिस्पॉन्स कसा मिळाला, ने-, म्हणजे नेमकं त्यांनी कसं हाताळलं याला, या उठावाला, आणि त्याचबरोबर याचा इम्पॅक्ट जो झाला तो पॉझिटिव्ह झाला का निगेटिव्ह झाला, हा उठाव यशस्वी झाला का अयशस्वी झाला, या सगळ्या गोष्टींची चर्चा या ठिकाणी आपण आज करणार आहोत. आपण जर पाहिलं तर उठावाला कारणं जी आहेत ती वेगवेगळी कारणं होती. मोस्टली मी जे काही सांगतो दरवेळेस तुम्हाला की इतिहासाचा अभ्यास केला जात असताना सामाजिक, आर्थिक, राजकीय या पद्धतीनं विचार करा, म्हणजे तुम्हाला त्या दृष्टिकोनातून इतिहास सोपा जाईल अभ्यास करणं. आपण याच्याकडे कारणाकडे जरी बघितलं आपण इतिहासाच्या अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या, तर सेम पद्धतीने आपल्याला दिसून येते. राजकीय कारणं होते, ब्रिटिश राजवटीबद्दल त्यांच्या, अ, निश्चितच वेगवेगळे जे काही असंतोषाची जी काही कारणं आहेत वेगवेगळ्या घटकामधून, तर ती आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. मग या ठिकाणी असंतोष हा फक्त राजकीयच होता असा नाही आहे, तर राजकीय सोबत आपल्याला पाहायला मिळतो की सामाजिक असंतोषही दिसून येतो आपल्याला. सामाजिक आणि धार्मिक असं म्हणू शक-, अ, शकतो आपण त्याला, सामाजिक धार्मिक. सामाजिक धार्मिक बरोबर आपण पाहतोय की एक प्रकारे आर्थिक दृष्टिकोनातूनही जे काही ब्रिटिशांच्या नीती होत्या त्याचाही परिणाम आपल्याला या असंतोषाच्या कारणामध्ये दिसून येतोय. आणि त्याचबरोबर एक तात्कालिक कारण म्हणजे जे काही ठिणगी उडायला आवश्यक असतं ते कारण म्हणजे शिपायांबद्दलचं म्हणतो आपण, शिपायांचा बंड म्हणूनही याच्याकडे पाहिलं जातं, तर ते कारणही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. तर सामाजिक कारणं होती, धार्मिक कारणं होती, आर्थिक कारणं होती, राजकीय कारणं होती. मग ह्या राजकीय कारणामध्ये जर बघितलं तर आपल्याला तिथले तत्कालीन जे काही संस्थानिक आहेत त्या संस्थानिकांचा असंतोष होता. तत्कालीन संस्थानिकांच्या पदरी असणारे त्यांचे सरदार वगैरे आहेत, त्यांच्यावर अवलंबून असणारी ज्यांची उपजीविका होती, हे जे आहेत या सर्वांचा असंतोष होता हे आपल्याला दिसून येतोय. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वपूर्ण कारण होतं ते म्हणजे आर्थिक कारण. ब्रिटिशांचा वसाहतवाद जो आहे तो ईस्ट इंडिया कंपनीनं आपल्या सामान्य लोकांच्या गळ्याभोवती फास आवळलेला होता. आणि तो कसा आवळला होता तर आर्थिक शोषण करून. मग तो आर्थिक शोषण फक्त एका घटकाचं होतं आहे असं नाही आहे, तर समाजातील प्रत्येक घटकाचं आर्थिक शोषण होतं. आणि मग त्या दृष्टिकोनातून आर्थिक कारणंही आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. मग टॅक्सेशनच्या माध्यमातून असेल किंवा जमीनदारी व्यवस्था लागू करून असेल किंवा आणखी जे काही व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांवरती टॅक्स लावून किंवा त्यांच्या व्यापारामध्ये अडचणी आणून या दृष्टिकोनातून असेल, तर समाजातील प्रत्येक घटक हा आर्थिक दृष्टिकोनातून आपण जर बघितलं तर पिळवला जात होता. आणि मग अशा वेळेस ब्रिटिशांच्या विरोधामध्ये त्यांच्या राजवटीबद्दल, त्यांच्या शोषणात्मक धोरणाबद्दल मोठ्या प्रमाणात असंतोष निर्माण झालेला आपल्याला पाहायला मिळतो. हा जसा असंतोष आपल्याला आर्थिक दृष्टिकोनातून समाजातील प्रत्येक घटकाबद्दल दिसतो, तर समाजातील एक घटक असाही होता जो की सामाजिक आणि धार्मिक जे काही ब्रिटिशांचा दृष्टिकोन आहे त्या दृष्टिकोनाला अपोज करणारा होता. म्हणजे ब्रिटिशांचा दृष्टिकोन याच्याबद्दल कसा होता, सुधारणावादी होता. सुधारणावादी का होता तर त्यांना आर्थिक दृष्टिकोनातून प्रभावीपणे त्यांच्या उत्पादनांना एक नवीन वर्ग तयार करायचा होता. आणि मग अशा वेळेस आपण पाहतोय की त्यांनी भारतातील ज्या काही सामाजिक रीतिरिवाज आहेत, धार्मिक रीतिरिवाज आहेत त्याच्यामध्ये हस्तक्षेप करायला सुरुवात केली. आणि या हस्तक्षेपामुळे भारतातील जो काही कर्मठ पारंपरिक समाज होता, तसंही भारतीयांना आपण समजतो की सहजासहजी न बदलणारा आपला समाज आहे. आणि मग अशा वेळेस तो न बदलणारा समाज त्याच्यामध्ये जर हस्तक्षेप व्हायला लागला तर तो असंतुष्ट होणार हे आपण सम पाहतोच. आणि मग या दृष्टिकोनातून आपल्याला दिसून येतं की सामाजिक आणि धार्मिक तणाव ही या दृष्टिकोनातून ब्रिटिशांच्या विरोधामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निर्माण झालेला होता. तर ही अशी विविध कारणं आहेत, पण मूळतः आपण राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि आर्थिक असं आपण त्याला विभाजित करू शकतो. आपल्याला मोस्टली हे शिपायांचं बंड म्हणून तात्कालिक कारण आपल्याला पाहायला मिळतं. जे आपण पाहतो की दहा मेला शिपायांचं बंड सुरू झालं, मंगल पांडेंनी पहिली गोळी झाडली आणि ते तात्कालिक कारण तरी काय होतं, तर ते काडतुसाचं प्रकरण म्हणतो आपण, ते काडतुसांचं प्रकरण होतं. भारतामध्ये नवीन रॉयल एनफिल्ड ज्या बंदुका होत्या त्या रायफली ज्या आहेत त्या इंट्रोड्यूस करण्यात आल्या आणि मग त्या इंट्रोड्यूस केल्यानंतर त्याला जे काही काडतूस आहेत त्या काडतुसांना गाय आणि डुकराची चरबीचा ग्रीस लावल्याची अफवा पसरली. थोडक्यात अफवा म्हणतोय आपण, याच्यामध्ये सत्यता ही माहीत नाही आहे, पण ती अफवा पसरली आणि त्यातून आपण पाहतोय की हिंदू आणि मुस्लिम हे दोन्ही शिपाई जे आहेत, दोन्ही समाजाचे शिपाई आहेत, त्यांच्यामध्ये असंतोष निर्माण झाला आणि मेरठ या ठिकाणी पहिली ठिणगी या उठावाची पडली. ब्रिटिशांनी जो काही त्या ठिकाणची जी काही एक फलटण होती ती डिसमॅन्टल केली, पण तो काही विरोध जो आहे तो वाढत गेला आणि त्यानंतर मग या शिपायांनी चलो दिल्ली या घोषणेसह आपण पुन्हा एकदा दिल्लीला पोहोचलो आणि बहादूर शाह जफरना आपण एक प्रकारे झोपेत होते त्यांना उठवलं आणि घोड्यावर बसवलं आणि म्हटलं की तुम्ही आमचे नेते आहात आणि तुम्ही लढायचं आहे ब्रिटिशांच्या विरोधामध्ये. आणि अशा अर्थानं आपण खऱ्या अर्थानं दिल्ली हे सेंटर धरून आपला हा उठावाला सुरुवात झालेली पाहायला मिळतं आपल्याला. आता हा प्रसार या व्याप्ती जी आहे या उठावाची जर आपल्याला पाहायला मिळतं तर दिसून येतं की मोस्टली उत्तर भारतामध्ये दिल्ली आणि जो काही आत्ताचा उत्तर प्रदेश म्हणतो तो उत्तर प्रांत आहे, थोडासा तोच पट्टा खालीपर्यंत सरकलेला असा जो आहे तो तिथपर्यंत पाहायला मिळतो. दक्षिण भारत सहा या उठावामध्ये फारसा सहभागी झालेला नव्हता हे आपल्याला पाहायला मिळतं. तर उत्तर भारतामध्ये दिल्ली, लखनौ, कानपूर यासारख्या मोठ्या शहरामध्ये आणि तेच बिहारमधील आरा वगैरे भागामध्ये हा उठाव पसरलेला आपल्याला पाहायला मिळतो. भारतातील प्रमुख जे काही घटक होते जसं की महाराष्ट्राच्या खाली दक्षिण भारत आहे, पलीकडे पंजाब आहे, हे या उठावामधून फारसं सहभागी झालेले दिसून येत नाहीत हे आपण पाहतो. ग्रामीण भागामध्ये पण हा उठाव जो आहे तो फारसा स, स, पसरलेला नव्हता, तर हे शहरी केंद्रापुरतं फक्त मर्यादित होतं हे आपल्याला पाहायला मिळतं. कारण काय आहे की या उठावामध्ये जे काही राजकीय नेते आहेत त्या राजकीय नेत्यांच्या आजूबाजूचा परिसरच फक्त या उठावामध्ये सहभागी झाला. म्हणून आपण काय पाहतो की जे काही राजकीय दृष्ट्या महत्वाची शहरे होती त्या काळातील संस्थानिकांशी निगडीत शहरे होते, याच ठिकाणी ह्या उठावामध्ये सहभाग किंवा उठावामध्ये सहभागी झालो म्हणून त्या उठावामध्ये हा जो भाग आहे तो दिसून येतो आणि ग्रामीण भारतापर्यंत हा उठाव दिसून येत नाही. त्याचं रिझन हे दिसून येतं आपल्याला. दुसरी गोष्ट उठावामध्ये आपल्याला दिसून येतं की एक असं केंद्रीकृत नेतृत्व आपल्याला पाहायला मिळत नाही. पण व्यक्तीचा विचार करायला गेला तर विद्रोहाचा प्रसार जर बघितला तर मुख्यतः शहरी भाग आणि तेही राजकीय दृष्ट्या आपण काय म्हणू शकतो याला की एक प्रकारे संवेदनशील राजकीय दृष्ट्या जे शहरी केंद्र होती त्याच ठिकाणी हा उठाव झालेला दिसून येतो. मोस्टली उत्तर भारतापुरता मर्यादित, थोडासा दक्षिण भारतापर्यंत पसरलेला नव्हता, ग्रामीण भारताचा सहभाग याच्यामध्ये दिसून येते. तर अशा पद्धतीने ही व्याप्ती आपल्याला पाहायला मिळते. यानंतर या उठावामध्ये जर सहभागी नेतृत्व बघितलं तर या उठावामध्ये आपल्याला दिसून येतं की हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण दिलेलं आहे. Nanasaheb peshwa, Rani lakshmi bai, मंगल पांडे, बहादूर शाह जफर. पण याच्याशिवायही भरपूर लोक याच्यामध्ये भरपूर नेतृत्व आहे ते सहभागी झालेलं होतं. जसं जगदीशपूरचा कुंवर सिंह म्हणतो तो आहे, बख्तखान आहेत, Tatya tope आहेत, या सर्वांचा सहभाग या मोठ मोठ्या ज्या काही राजकीय संबंधित जे काही नेतृत्व आहे यांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला पाहायला मिळतो आपल्याला. या ठिकाणी आपल्याला आपण जर पाहिलं तर जसं भारतीय नेतृत्व होतं तसं त्याला विरोध करणारं जे काही अधिकारी होते, ब्रिटिश अधिकारी, तेही तेवढ्याच ताकदीचे आणि तेवढेच प्रभावी होते हे आपल्याला पाहायला मिळेल. कोलिन कॅम्बेल सारखा अधिकारी असेल किंवा आपल्याला या ठिकाणी ह्युरोस सारखा अधिकारी आहे हे आपण पाहतोय. तर अशा पद्धतीचे जे काही ब्रिटिश अधिकारी होते यांनी मोठ्या प्रमाणात दडपशाही चा प्रारंभ केला आणि हा उठाव मोडून टाकला किंवा हा उठाव दडपून टाकला हे आपण पाहतो. अगदी कानपूरमध्ये कोलिन कॅम्बेल यांनी मोठ्या प्रमाणात अहिं हिंसक पद्धतीनं या उठावाचा प्रतिकार केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. असं म्हटलं जातं की त्यांनी जे काही उठावामध्ये सहभागी लोक होते त्यांची हत्या केल्यानंतर त्यांची प्रेतं जी आहेत ती वेशीवर टांगलेली होती. तर एवढ्या क्रूरपणे हा उठाव दडपून टाकण्याचं कार्य या कोलिन कॅम्बेल यांनी केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्याचाच परिणाम होता की उठाव हा ग्रामीण भागापर्यंत पोहोचू शकला नाही, लोकांमध्ये दहशत निर्माण झाली आणि हा उठाव तात्कालिक स्वरूपाचा राहिलेला दिसून येतो आपल्याला. यानंतर आपण जर बघितलं तर या उठावामध्ये आपल्याला या उठावाचं कारण परिणाम या हे जर पाहिले, इम्पॅक्ट आपण जर बघायचा असेल तर आपल्याला दिसून येतं की दडपशाहीमुळं हा उठाव पूर्णपणे मोडीत निघाला, पण या उठावानं तेवढेच महत्त्वपूर्ण परिणामही केलेले आपल्याला पाहायला मिळतात. या उठावामध्ये जे काही सैनिक होते, जवळपास एक लाख सैनिक हे सहभागी झालेले होते आणि त्या काळामध्ये जवळपास एक बिलियनच्या आसपास खर्च कंपनीला करावा लागला उठाव हा दडपून टाकण्यासाठी. आणि कालावधी अठराशे सत्तावन्न ते अठराशे बासष्ट पर्यंत तात्या टोपेंना अटक करेपर्यंत हा उठाव म्हणजे पाच वर्ष जवळपास हा उठावाचा कालावधी राहिलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर हा उठाव एवढा सहजासहजी दडपून टाकणं ब्रिटिशांना शक्य झालेलं दिसून येत नाही. या उठावाचं आपल्याला जर पाहायला मिळालं तर लक्षात येतं की या उठावाबद्दलची मतं काय आहेत. त्यावेळेसचे तत्कालीन गव्हर्नर जनरल कॅनिंग जे आहेत ते कॅनिंग काय म्हणतात की जर या उठावामध्ये आत्ताचे जे काही मध्य प्रदेशचे सिंधिया घराणं आहे, तर सिंधिया घराणं उठावकर्त्यांच्या बाजूनं सहभागी झालं असतं तर कदाचित आम्हाला दुसऱ्या दिवशी भारत सोडावा लागता असता, असं कोण म्हणतं तर असं त्यावेळेसचे तत्कालीन गव्हर्नर जनरल म्हणतात. याच्यावरून या उठावाचा जो काही स्प्रेड आहे किंवा त्याची तीव्रता आहे ती आपल्याला लक्षात येते. ठीक आहे, पण ही उठाव जो आहे क्रूर पद्धतीने दाबून टाकलेला आपल्याला पाहायला मिळतो, परंतु या उठावाचा परिणाम काय आहे? सगळ्यात महत्त्वाचा परिणाम ईस्ट इंडिया कंपनीचा अंत झाला. ईस्ट इंडिया कंपनीचा अंत या उठावानं केला आणि इथून पुढे जे आहे ते ब्रिटिश पार्लमेंटची सत्ता म्हणजे खऱ्या अर्थानं ब्रिटिश सत्ता सुरू झाली. आता जे अप्रत्यक्ष पद्धतीनं ईस्ट इंडिया कंपनीला कंट्रोल करून ब्रिटिश सरकार सत्ता उपभोगत होतं ते खऱ्या अर्थानं आता ब्रिटिश वसाहतवादाला सुरू झाल्याला सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. ब्रिटिशांनी नावापुरत्या सुधारणा केल्या, प्रशासनामध्ये बदल केले, त्याचबरोबर धार्मिक आणि सामाजिक क्षेत्रामध्ये हस्तक्षेप करणार नाही हे धोरण जरी ठेवलं तरी विषमता दूर करणार असं जरी सांगितलं तरी पण हे सगळं फक्त नावापुरतं होतं, कारण पुढील नव्वद वर्ष ही आपल्याला दिसून येतं अठराशे सत्तावन्न ते एकोणीसशे सत्तेचाळीस ब्रिटिशांचं साम्राज्य हे राहिलंच आणि त्यांनी तेवढ्याच त्या साम्राज्यावरती पकड धरून भारतातील पिळवणूक करण्याचा प्रयत्न केलेलाच आपल्याला दिसून येतो. त्यामुळे जरी ब्रिटिशांनी सुधारणा केल्या म्हटलं तरी पण या सुधारणा त्यांच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण होत्या, कारण त्यांनी भारतावरती पकड कशी राहील या दृष्टिकोनातून त्या सुधारणा केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. मग ते राजे महाराजे आणि ब्रिटिश जे काही सम्राज्ञी आहे त्यांच्यामध्ये संबंध कसे असावेत याबद्दल असेल, किंवा भारतातील सामाजिक धार्मिक क्षेत्रामध्ये हस्तक्षेप करणार नाही म्हणजे असंतोष होऊ नये याबद्दल असेल, किंवा भारतीयांना प्रतिनिधित्व स्वरूपात आम्ही घेणार म्हणून एक दोन राजांना त्यांनी आपल्या प्र प्रशासनाशी रिलेट करून घेतलं याबद्दल असेल. ह्या छोट्या मोठ्या सुधारणा केल्या ज्याचा प्रत्यक्ष लाभ सामान्य जनतेला काहीही नव्हता हे आपल्याला पाहायला मिळतं. पण हे ब्रिटिशांचं साम्राज्य टिकवून ठेवण्यासाठी राणीचा जाहीरनामा मात्र त्यांनी डिक्लेअर केलेला आपल्याला पाहायला मिळतो. अठराशे सत्तावन्नच्या उठावामुळं आपल्याला झाल्यास काय झालं नेमकं हे जर आपल्याला विचारात घ्यायचं असेल तर आपल्याला दिसून येतं की अठराशे सत्तावन्नच्या उठावाचा वारसा हा पुढील काळामध्ये स्वातंत्र्य चळवळीसाठी तेवढाच आवश्यक ठरला. अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वारशानंच एक प्रकारे आपल्याला स्वातंत्र्य चळवळीला प्रोत्साहन दिलं हे आपण पाहतो. भले या अठराशे सत्तावन्नचा उठाव हा बंड होता का उठाव होता का पहिलं स्वातंत्र्य लढा होता याच्याकडे विचारात गेलं तर हे दोन्हीचं मिक्सअप दिसून येतं. बंड म्हणायला गेलं तर हे लगेच थांबलं, उठाव म्हणायला गेला तर आपण याला त्याचा व्याप्ती आपण पाहत नाही. त्याचबरोबर हे तात्कालिक स्वरूपाचं बंड होतं आणि तात्कालिक कारणासाठी उभं राहिलेलं बंड होतं हे आपण पाहतो. याच्यामध्ये अगदी स्वातंत्र्य चळवळ म्हणता येऊ शकत नाही, कारण भारत ही कन्सेप्टच त्या काळामध्ये अस्तित्वात नव्हती. कारण झाशीच्या राणीनं मैं मेरा भारत नहीं दूंगी असं म्हटलं नाही, तर मैं मेरी झाशी नहीं दूंगी म्हटलं. याचा अर्थ त्यांना भारताशी काही देणं घेणं नव्हतं. Nanasaheb peshwa पेन्शनसाठी उठावामध्ये सहभागी झालेले होते, पेन्शन नाकारली, त्यानंतर ते सहभागी झाले. त्यामुळं इथंही असं म्हणता येणार नाही की स्वातंत्र्य चळवळ आहे. तर निश्चितच स्वातंत्र्याला पुढील काळामध्ये स्वातंत्र्य चळवळीसाठी या उठावानं प्रेरणा दिली, पण पहिले स्वातंत्र्य लढा किंवा स्वातंत्र्य चळवळ असं म्हणता येणार नाही. ब्रिटिशांच्या विरोधी भावना होती म्हणून आपण याला ब्रिटिशांच्या दृष्टिकोनातून विचार करायला गेलं तर स्वातंत्र्य लढा म्हणतो, अदरवाईज काहीही संबंध स्वातंत्र्य म्हणून या ठिकाणी येत नाही याचा. तर हा एक खऱ्या अर्थानं बंड किंवा उठाव या दृष्टिकोनातून आपण याच्याकडे पाहणं गरजेचं आहे. पण यानं एक केलं की ब्रिटिश कंपनीचा अंत केला आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं रयत आणि शासित, शासित आणि शासक अशा पद्धतीनं संबंध निर्माण केले. आतापर्यंत कंपनी आपल्यावरती राज्य करत होती, आता खऱ्या अर्थानं ब्रिटिश राज्य करत होते. या दृष्टिकोनातून हा जो काही पुढील काळामधील संघर्ष आहे त्याला निश्चितच एक वेगळ्या दृष्टिकोनातून याला प्लॅटफॉर्म तयार करून देण्याचं कार्य या उठावानं केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून अठराशे सत्तावन्नचा जो उठाव आहे ईस्ट इंडिया कंपनीच्या राजवटीला संपवणारा, आणि या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर ईस्ट इंडिया कंपनीच्या दृष्टिकोनातून हा उठाव यशस्वी ठरला, पण भारतीयांच्या दृष्टिकोनातून हा उठाव यशस्वी झाला नाही असं म्हणू शकतो. कारण इथूनच आपण खऱ्या अर्थानं अंतिम संघर्षाकडे वाटचाल करतो, स्वातंत्र्य चळवळीकडे वाटचाल करतो, परंतु खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य ही कन्सेप्ट आपल्याला आणखी माहीत नाही आहे. खऱ्या अर्थानं देश ही संकल्पना ही आधुनिक राष्ट्र हा जे काही संकल्पना आहे ती पण माहीत नव्हती त्या काळामध्ये, हे आपण मान्य करून चाललंच पाहिजे, कारण हे भारतासाठीच काही नव्हतं. आणि आपण पुन्हा एकदा जे काही उठावाच्या लोक सैनिकांनी मोगल बादशाला या ठिकाणी रिस्टे इन्स्टेट करण्याचा प्रयत्न केला की पुन्हा एकदा मोगल बादशाह हाच एक भारतीयांचा सम्राट असेल म्हणून पुन्हा एकदा हा उठाव बॅकवर्ड घेऊन जाणारा होता. म्हणजेच काय आहे, पुन्हा एकदा मध्ययुगामध्ये घेऊन जाणारा हा उठाव होता असंही आपण म्हणू शकतो. पण हा उठाव यशस्वी झाला असता तर काय झालं असतं आणि काय नाही, इतिहासामध्ये जर तरला काही अर्थ नसतो. जे उठाव झालेला आहे त्या दृष्टिकोनातून याचा विचार करायला गेलं तर निश्चितच हा उठाव उठाव म्हणून यशस्वी झाला कारण ईस्ट इंडिया कंपनीच्या सत्तेचा अंत झाला. स्वातंत्र्य चळवळ म्हणून हा उठाव एक फक्त बीजारोपण करतोय, स्वातंत्र्य चळवळ म्हणून यशस्वी झालेला नाहीये, हेही आपल्याला सत्य या ठिकाणी मान्य करणं गरजेचं आहे. तर या दृष्टिकोनातून स्वातंत्र्यापेक्षा कमी, स्वातंत्र्य लढ्यापेक्षा कमी आणि उठावापेक्षा अधिक अशी एक मध्यममार्गी भूमिका या उठावाबद्दल घेणं आपल्याला गरजेचं आहे. आता बाकीच्या फॅक्ट्स आणि या याच्यामध्ये विचारात घेतल्या जात असताना आपण काय करणं अपेक्षित आहे, तर मोस्टली आपण जर बघितलं तर या ठिकाणी फॅक्ट्स कुठले घ्यायचे आहेत, तर आपल्याला फॅक्ट्सचा विचार केला जात असताना महत्त्वपूर्ण तारखा, त्याचबरोबर नेते, त्याचबरोबर इंग्रज अधिकारी, त्याचबरोबर महत्त्वपूर्ण ठिकाण आणि ठिकाणाशी संबंधित नेते अधिकारी पाहणं गरजेचं आहे. नेते म्हणजे भारतीय नेते त्यावेळेचे आहे, आताचे नाही. तर या दृष्टिकोनातून या ज्या काही फॅक्ट्स आहेत या फॅक्ट्स पाहणं गरजेचं आहे. एवढा जरी आपल्याला फॅक्ट्स या काही संपत कुठंही चेंज होत नाहीत, कुठल्याही पुस्तकातून करा, फक्त त्याची कन्सेप्ट काय आहे ती तुम्हाला या व्हिडिओमधून निश्चितपणे समजून आलेली असेल. अशाच पद्धतीचे व्हिडिओ पुढेही पाहण्यासाठी तुम्ही हे आपलं चॅनल जे आहे सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनही दाबा. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ह्या चॅनलला आपल्याला विस्तारित करत गेलात तर आम्हालाही प्रेरणा मिळेल अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुमच्यासाठी करण्यासाठी आणि तुम्हाला या निश्चितच अभ्यासामध्ये या व्हिडिओचा निश्चितच लाभ होईल. या पद्धतीने आपण हे व्हिडिओ तयार करणार आहोत. या दृष्टिकोनातून या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.